शिक्षकांसाठी एक मोठी बातमी. शिक्षकांसाठी मोठी बातमी. शिक्षकांचे आता दरवर्षी मूल्यांकन, सेवा पुस्तकातील नोंद. चौथी व सातवीचे सगळेच विद्यार्थी देणार शिष्यवृत्ती परीक्षा आणि परीक्षा कधी? इयत्ता चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षा आता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी बंधनकारक करण्यात आली आहे. बघा, स्थानिक स्वराज्य संस्था शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा. शिष्यवृत्ती परीक्षेच्या आधारावर दरवर्षी सर्व शासकीय शाळांमध्ये शिक्षकांच्या कार्यांचे मूल्यांकन करण्यात येणार आहे. याची नोंद शिक्षकांच्या सेवा पुस्तकात व गोपनीय अहवालात केली केली जाईल, असा आदेश महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने काढलेला आहे. तो आदेश सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा आहे. राज्य सरकारने राज्यातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी एकोणीसशे चौपन्न पंचावन्न पासून शिष्यवृत्ती योजना सुरू केली. विद्यार्थी दशेतच स्पर्धा परीक्षेची पायाभरणी करणाऱ्या या परीक्षेला शालेय स्तरावर खूप महत्व आहे. सन दोन हजार सव्वीस व सत्तावीस पासून दरवर्षी इयत्ता चौथी व सातवीच्या विद्यार्थ्याची शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. बघा, आता सन दोन हजार सव्वीस व सत्तावीस पासून म्हणजे या वर्षीपासूनच इयत्ता चौथी व सातवीला शिष्यवृत्ती परीक्षा असणार आहे आणि जी पाचवी आणि आठवीला होती ती आता ती बंद करण्यात आलेली आहे. यावर्षी आहे, मात्र पुढच्या वर्षीपासून पाचवी आणि आठवीला शिष्यवृत्ती परीक्षा नाही. चौथी व सातवीच्या विद्यार्थ्याची शिष्यवृत्ती परीक्षा सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसाठी बंधनकारक असणार आहे. या निर्णयामुळे आता चौथी व सातवीच्या वर्गातील सर्वच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षा देण्याची संधी उपलब्ध होणार आहे. बघा, चौथी आणि सातवीतील शंभर टक्के विद्यार्थ्यांना आपल्याला बसवायचे आहे शिष्यवृत्ती परीक्षेला. त्यातून कोणते जिल्हे, तालुके गुणवत्तेत पिछाडीवर आहेत हे समोर येणार आहेत आणि गुणवत्तेत पिछाडीवर जिल्हे, तालुक्यासाठी विशेष आराखडा आयोजित करणार आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेच्या आधारावर सर्व शासकीय शाळांमध्ये शिक्षकांच्या कार्यांचे मूल्यांकन करणार करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचे चौथी व सातवीच्या टप्प्यावर त्रयस्थ संस्थेकडून मूल्यमापन करण्याची संधी त्या निमित्ताने उपलब्ध आहे. त्यातून राज्यात शैक्षणिक गुणवत्तेत आपला जिल्हा, त्यातील कोणते तालुके कोणत्या स्तरावर आहेत, गुणवत्ता वाढीसाठी काय उपाययोजना कराव्या लागतील याचा आराखडा तयार केला जाणार आहे. याशिवाय त्या तालुक्यातील, जिल्ह्यातील शिक्षकांना डाएटकडून विशेष प्रशिक्षणही दिले जाईल. सेस फंडातून विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क. राज्यातील तेहतीस जिल्ह्यापैकी सत्तावीस जिल्ह्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थांकडून शिष्यवृत्ती परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांचे शुल्क सेस फंडातून दिले जाते. मागासवर्गीय व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी एकशे पंचवीस रुपये तर बिगर मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी दोनशे रुपयाचे परीक्षा शुल्क असणार आहे. शाळा संलग्न फी दोनशे रुपये, ओपन आणि ओबीसीसाठी दोनशे रुपये आणि मागासवर्गीय मागासवर्गीय व दिव्यांग विद्यार्थी एकशे पंचवीस रुपये अशी जी फी असते. हे हे शुल्क सर्व जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांनी त्यांच्याकडे सेस फंडातून भरावे असा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने ग्रामविकास विभागाला पाठवला आहे.
आता परीक्षा कधी होणार आहेत? आता बघा, इयत्ता पाचवी ते आठवीची परीक्षा बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ला होणार आहेत. इयत्ता चौथी व सातवीची परीक्षा एप्रिलच्या चौथ्या आठवड्यात होणार आहेत. आणि आपल्याला ऑनलाईन नोंदणी डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून आपल्याला इयत्ता चौथी आणि सातवीची ऑनलाईन विद्यार्थी नोंदणी करावी लागणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.